जर कोणी वाचून दाखवत असेल, ते रामगिरी महाराज तेच बोलले जे तुमचे मौलाना ओरडून ओरडून सांगतात, तेच फक्त त्यांनी हिंदीमधून सांगितलं आणि तुम्ही त्यांना सर कलम करायची धमकी देत आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हारा शरिया वरिया यहाँ पर हम नहीं चलने देंगे. अगर भारत में रहना होगा तो यहाँ के जो संविधान है, हमारे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने जो संविधान लिखा है, उस संविधान से ही हमारा भारत चलेगा. तुम्हारे शरिया वरिया से भारत नहीं चलने वाला है. मियाँ, तुम कहते हो कि भारत में हम शरिया लागू करेंगे. 2 साल पहले अफगानिस्तान में शरिया लागू हुआ था, वहां पे तो आप प्लेन के पहियों को पकड़ पकड़ के, पकड़ पकड़ के भाग फिर रहे थे. लक्षात घ्या, इथला जो मुसलमान आहे जो सांगतोय की आम्ही शरिया लागू करू, माझं चॅलेंज आहे, ज्या दिवशी शरिया लागू होईल त्या अगोदर हिंदू नाही, सगळ्यात अगोदर घाबरून हे मुसलमान पडतील या देशातून. हा माझा चॅलेंज आहे. आणि तुम्ही सांगतात गुस्ताखे नबी की एक ही सजा सर तन से जुदा, तर म्हणे का आमच्या तुम्ही नबीचा अपमान केला? अरे आमचा महादेव, आमचा ज्योतिर्लिंग, काशी विश्वनाथाचं ज्योतिर्लिंग, त्या ठिकाणी तुम्ही वजू करतात म्हणजेच काय? आमच्या ज्योतिर्लिंगावर तुम्ही एवढे वर्ष झाले हातपाय धुत होते, त्या ठिकाणी सूड भरून आमच्या ज्योतिर्लिंगावर थुंकत होते. अरे ज्या गायीमध्ये आम्ही 33 कोटी देव पाहतो, त्या गायीला तुम्ही कापून खातात आणि म्हणतात की हिंदू मुस्लिम भाई भाई. अरे लक्षात घ्या, जर तो तुमच्या नबीचा अपमान असेल तर तुम्ही आमच्या महादेवावर जे काही पाय धुतले, ज्या काही गुळण्या केल्या, जे काही तुम्ही गोमांस खाते, तो आमच्या देवाचा अपमान नाही का? आणि आम्ही तो का सहन करावा? लक्षात घ्या, यापुढे आम्ही आमच्या साधू संतांचा, महंतांचा, या भगव्या झेंडाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाराणा प्रतापांचा किंवा कोणताही असा या ठिकाणी हिंदू पुरोधा असेल, मग तो बजरंग दलाचा कार्यकर्ता असू द्या किंवा भिडे गुरुजींचा धारकरी असू द्या किंवा तो कोणताही धर्म स्वाभिमानी असू द्या, त्याचा अपमान आम्ही या भारतात सहन करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा. खरं म्हणजे काल 2-3 दिवसा अगोदर बंगालमध्ये एका डॉक्टर असलेल्या बिचाऱ्या ताईवर एवढ्या लोकांनी बलात्कार केले आणि त्या ठिकाणी बांगलादेश घुसखोर करून, तिथल्या मुसलमानांनी घुसखोर करून ममता बॅनर्जी हिच्यावर जे दबाव टाकलेला आहे आणि ममता बॅनर्जी ज्या काही त्या ठिकाणी मतांसाठी लाचार झालेल्या आहे, त्या ममता दिदीला आपण सांगतो, या बांगलादेशी मुसलमानांवर विश्वास ठेवू नका. ज्याप्रमाणे शेख हसीनाला पळवलं, हे तुम्हालाही त्या ठिकाणी पळवू शकतात. लक्षात घ्या, त्या ताईला तर न्याय मिळालाच पाहिजे, परंतु धारावीमध्ये ज्या ठिकाणी त्या यशस्वी ताईवर त्या ठिकाणी घाव केले, तिला पण आपण न्याय या ठिकाणी मिळवून द्यायला पाहिजे. तुम्ही लव जिहाद सारख्या गोष्टी करतात. माझ्या ताईंना हात जोडून विनंती आहे, तुम्हाला सगळं स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही झाशीची राणी आहात, तुम्ही जिजाऊ आहात, तुम्ही सावित्री आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, हात जोडून विनंती करतो मी, एकाही मुसलमानावर विश्वास ठेवून त्याच्या प्रेमात पडू नका, कारण की सबका अब्दुल वैसा ही है. कोई अब्दुल किसी का अच्छा नहीं हो सकता. सभी अब्दुल अब्दुल ही है, सभी लव जिहाद करते हैं.